नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न उशीरा ठरण्याची अनेक कारणे आपण बघितली. त्याचे व्हिडिओज तुम्ही अजूनपर्यंत पाहिलेले नसतील तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स दिलेले आहेत, ते क्लिक करा आणि ते व्हिडिओ जरूर बघा. लग्न उशीरा ठरण्याच्या कारणांमध्ये भावंडांचा सहभाग कसा असतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की लग्न उशीरा ठरण्यासाठी किंवा लग्न न होण्यासाठी भावंड कशी काय कारणीभूत ठरू शकतात? भावंड स्थळांना नकार द्यायला भाग पडतात किंवा भावंड ठरवतात का की तू लग्न करायचं नाहीस? मित्रांनो, भावंडांशी आपलं नातं कितीही प्रेमाचं असेल, कितीही चांगुलपणाचं असेल, तरीही त्यांच्या आयुष्याचा कळत नकळत आपल्या आयुष्यावर आणि विचारांवर परिणाम होत असतो. बरेचदा आपण आपल्या भावंडांचे विचार फॉलो करत असतो की माझा भाऊ किंवा माझी बहीण हे सांगते ना म्हणजे असंच योग्य. आपल्याला तशी लहानपणापासूनच सवय लागलेली असते. आपण त्यांच्या मतानुसार बरेचदा जगाकडे बघण्याचा प्रयत्न करतो. आपल्या आई वडिलांनंतर आपल्या भावंडांचा आपल्या मनावर, आपल्या विचारांवर परिणाम होत असतो. पण मित्रांनो, जर आपल्या भावंडांचेच विचार चुकीचे असतील तर तर आपलेही विचार अनुषंगाने चुकीचेच असणार आहेत. जर आपल्या भावंडांच्या मनात लग्न संस्थेबद्दलच चुकीचे विचार असतील, गैरसमज असतील, तर आपल्याही मनात अनुषंगाने लग्न संस्थेबद्दल गैरसमजच असणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये भावंडे ही लग्न उशिरा ठरण्यासाठी कशी कारणीभूत ठरतात हे आपण पाहणार आहोत. तुमच्याही आयुष्यात तुमच्या भावंडांमुळे तुमचं लग्न उशिरा ठरत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर योग्य वेळी योग्य ॲक्शन घेणं आणि त्याचा तटस्थपणे विचार करणं आवश्यक आहे, हेही तुम्ही समजून घ्या. सर्वप्रथम, भावंडे ही आपली शत्रू नाहीत. भावंड आपलं लग्न उशिराच ठरावं, कसं आपलं लग्न टिकू नये यासाठी मुद्दामून प्रयत्न करत नाहीत, पण त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या विचारांचा, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या विविध घटनांचा परिणाम हा आपल्यावर पडतो आहे आणि त्यामुळे आपलं लग्न ठरायला उशीर होत आहे, हेही तुमच्या लक्षात येणं आवश्यक आहे. भावंडांच्या विचारांचा, त्यांच्या आयुष्याचा परिणाम कळत नकळतपणे आपल्यावर पडत असतो. बरेचदा भावंड त्यांच्या आयुष्यातील कटू गोष्टी आपल्याला सांगत असतात, त्यामुळे त्याच दृष्टिकोनातून आपण जगाकडे बघत असतो. जर तुमच्या भावंडांचा संसार मोडलेला असेल तर त्या मोडलेल्या संसाराच्या अनेक गोष्टी रंजकपणे त्या आपल्याला सांगतात. त्यामुळे संसार करणं ही एक चुकीची गोष्ट आहे, संसार कधी सुखाचा असूच शकत नाही, ही गोष्ट आपल्या मनावर कळत नकळतपणे बिंबवली जात असते. आणि भावंड हे मुद्दाम करतात का? तर मुळीच नाही.
तेही त्यांच्या कळत नकळतपणे त्यांच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवतात. त्यांच्या मनातल्या नेगेटिव्ह फिलिंग्ज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात आणि तुमचा काहीही संबंध नसताना तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर त्याचा परिणाम होत असतो. आणि त्यामुळे लग्नासंदर्भात जर तुम्ही वधूवर संशोधन करत असाल त्यावरही तुमच्या भावंडांच्या आयुष्याचा, त्यांच्या विचारांचा परिणाम होत असतो, हेही तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या भावंडांचं आणि तुमचं आयुष्य हे पूर्णपणे वेगळं आहे. तुमच्या भावंडांचं आयुष्य जर एका पद्धतीचं असेल तर तुमचं आयुष्यही त्याच पद्धतीचं असलं पाहिजे हे गरजेचं नाही. तुमचं आयुष्य हे तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी कसं वागता हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमच्या संसारात कशा तडजोडी करता, तुमच्या जोडीदाराला तुम्ही कसं समजून घेता, महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या जोडीदाराला तुम्ही कशा समजावता जेणेकरून तुमचा संसार सुखाचा होईल, हे केवळ तुमच्यावर अवलंबून आहे. आजूबाजूला जर गंभीर परिस्थिती असेल, जर तुमच्या संसारात काही प्रॉब्लेम आजूबाजूच्या परिस्थितीमुळे येत असेल तर त्याचं निवारण कसं करायचं हेही तुमच्या हातात आहे. त्यामुळे इतरांच्या आयुष्यात काहीतरी चुकीच्या गोष्टी घडल्या म्हणजे माझ्या आयुष्यातही चुकीच्या गोष्टी घडतील हा विचार करणं योग्य नाही. बरेचदा अनेक बहिणी असतील, बहिणींच्या संसारात काही प्रॉब्लेम असेल तर जी सगळ्यात लहान बहीण असते ती लग्नच करत नाही. हे का? कारण मोठ एका बहिणीच्या आयुष्यात हा इश्यू आहे, दुसऱ्या बहिणीच्या संसारात तो इश्यू आहे. त्यामुळे मी जर लग्न केलं तर माझ्याही आयुष्यात हे येऊ शकतं, असे विचार कळत नकळतपणे तिच्या मनात यायला लागतात. तेव्हा मोठ्या भावंडांचीही जबाबदारी आहे की माझ्या आयुष्यात ज्या काही घटना घडत आहेत त्याला मी जबाबदार आहे किंवा माझी जी परिस्थिती आहे ती जबाबदार आहे, तेच तुझ्या आयुष्यात घडेल असं नाही. त्यामुळे लग्नासंदर्भात तुमचं लहान भावंड चुकीचा विचार करत असेल तर तुम्ही त्यांना नीट समजावून सांगा. जे आपलं आयुष्य आहे तेच त्याचं आयुष्य असणार आहे अशी त्याची समजूत झाली असेल तर या गैरसमजातून त्यांना बाहेर काढा. लग्न उशिरा ठरण्यासाठी तुमच्या भावंडांचा किंवा आजूबाजूच्या नातेवाईकांचा कळत नकळत सहभाग असला याचा अर्थ असा नव्हे की ते तुमचे शत्रू आहेत. लग्न उशिरा ठरण्यासाठी तुम्ही स्वतः कारणीभूत आहात, कारण तुम्ही त्यांच्या आयुष्याचाच इतका विचार केलेला आहे की तेच माझं आयुष्य असेल अशी खोटी समजूत तुम्ही करून घेतलेली असते आणि म्हणून तुमच्या लग्नाला उशीर होत असतो. हे समजून घ्या. तुमची भावंडे तुमचं लग्न तुटावं, तुमचं लग्न ठरूच नये असा प्रयत्न करत नाही आहेत. ते त्यांच्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडत आहेत. त्यांचं दुःखद आयुष्य जर असेल ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, तर तुम्ही त्यांची समजूत घाला.
त्यांचं आयुष्य खराब झालं, त्यांचे संसार मोडले किंवा त्यांच्या संसारात काही तणाव आहेत म्हणून माझाही संसार असा असेल अशी स्वतःची समजूत करून घेऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल सेवन राऊंड्स Infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.